कोथळीच्या त्या नंदीवाले वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्याच्या गटाची होणार 9 मे रोजी मोजणी. तहसीलदारांच्या आश्वासनानंतर उपोषणाचा निर्णय मागे. कोथळी येथील मगदुम मळा ते नंदगाव वसाहत या नंदीवाले वसाहतीकडे जाणाऱ्या शेती रस्ता खुला करून तो रहदारीस योग्य करावा या मागणीसाठी 1 मे रोजी महाराष्ट्र दिनी नंदीवाले समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार होतं. मात्र उपोषणापूर्वी तहसील कार्यालयात तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी बोलावलेल्या बैठकीत चर्चेअंती 9 मे रोजी मोजणी करून हद्द निश्चित करण्यात येईल. तशा नोटिसा संबंधित शेतकऱ्यांना 29 एप्रिल रोजी उपाधीक्षक भूमी अभिलेख शिरोळ यांच्या वतीने देण्यात आल्याचं सांगितलं. तसेच लेखी आश्वासन दिल्यानं गुरुवार 1 मे रोजी होणारं उपोषण नंदीवाली समाजाने स्थगित स्थगित केलं आहे. कार्यालयात झालेल्या बैठकीत तहसीलदार हेळकर यांनी प्रथमतः मोजणी करून हद्द नक्की झाल्यानंतर रस्ता किती फुटाचा आहे त्यानुसार अतिक्रमण काढण्यात येईल. यावेळी शेतकऱ्यांचा विरोध झाल्यास प्रसंगी पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण काढून रस्त्याचा मार्ग मोकळा करण्यात येईल असं आश्वासन दिलं. त्याचबरोबर रस्त्याच्या मजबूती करण्यासाठी शासन स्तरावर लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून प्रयत्न करण्याची ग्वाही यावेळी नंदीवाले समाजाला दिली. महेश नंदीवाले म्हणाले, तहसीलदार यांनी आम्हाला अतिक्रमण काढून रस्त्याची हद्द निश्चित करण्याबरोबरच रस्ता मजबूतीकरण करण्याचे आम्हाला आश्वासन दिलंय. त्यांनी उपोषण थांबवा, रस्त्याचं माझं मी बघतो असं सांगितल्यानं हे उपोषण स्थगित करत असल्याचं सांगितलं. प्रकाश नंदीवाले म्हणाले, या रस्त्यासाठी आम्ही यापूर्वी मतदानावर बहिष्काराचा निर्णय घेतला. नंतर लोकप्रतिनिधींनी व तहसीलदार यांनी आम्हाला आश्वासन दिलं, पण रस्त्याचा प्रश्न निकाली निघाला नाही. आज पुन्हा आम्हाला लेखी आश्वासन मिळालंय. त्यामुळे 1 मे रोजी तहसील कार्यालयासमोर होणारं आमरण उपोषण तूर्त मागे घेत आहोत. रस्त्याचा प्रश्न निकाली न झाल्यास हे आंदोलन पुढे सुरूच राहणार आहे. या बैठकीला गट विकास अधिकारी नारायण घोलप, जयसिंगपूर मंडल अधिकारी राहुल कोळी, नंदीवाले समाजातील यल्लाप्पा नंदीवाले, रामा नंदीवाले, नंदीवाले, माणिक नंदीवाले, लव नंदीवाले, बाजीराव नंदीवाले, राकेश नंदीवाले, संतोष नंदीवाले, पांडुरंग नंदीवाले, मानेश्वर नंदीवाले आदींसह समाजातील प्रमुख उपस्थित होते.